घेणार आहे तेव्हा घे म्हणलं तेव्हा घे.
काय विनंती करते ताई?
प्लीज प्लीज घ्या ना एक घोट पाणी प्या ना मामा, प्लीज. सर, मी रिक्वेस्ट करायले मामा, एक घोट पाणी प्या ना प्लीज. सर, मला दोन मिनिट आतमध्ये जाऊ द्या ना प्लीज. मला मामाला एक घोट पाणी पाजू द्या ना प्लीज.
मी बायकोला सांगतो, मी सांगून आलोय. हे बघ, आलो तर तू गेलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार आहे. आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याची अवलाद सांगणार नाही तर सांगणार नाही.
तुम्हाला तुमच्या बहिणीची शपथ आहे दादा, खरंच पाणी घ्या. तुम्हाला माझ्या लेकीची शपथ आहे दादा, पाणी घ्या दादा.
एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मराठा कुणबी, शेती कसायचो म्हणून कुणबी आणि लढाया करायचो म्हणून मराठा.
नको ते आरक्षण आम्हाला, आम्ही लढू शकतो, जगू शकतो. पाणी घ्या, पाणी घ्या,
पाणी घ्या, पाणी घ्या, जरांगे पाटील पाणी घ्या.
अंतरवाली सराटी में मराठा समुदाय के लिए आरक्षण की मांग को लेकर मनोज जरांगे पाटील की भूख हड़ताल ने पूरे देश में हलचल मचा दी है.
आज उपोषणाचा आठवा दिवस सुरू आहे. त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, काय सांगाल?
मनोज जरांगेंची तब्येत खालावलेली असताना सुद्धा सरकार याकडे दुर्लक्ष करते असा आरोप आंदोलक करतायत. जाणून घेऊयात, काय सांगाल?
सरकार का लक्ष द्यायना? आम्ही आमचं जरांगे पाटील झोपले दुखतच आता, कसं काय तुम्ही दुर्लक्ष केलं? काय म्हणून केलं हे सांगा लवकर. तुमच्या मनात आहे का नाही त्याचं की आम्ही आता हे करू, तुम्हाला खुर्चीवर खाली वडू येत नाही तर आमच्याकडे पहा जरशी, पाटलाकडे पहा जरशी, नाही तर पहा तुमची सोयच आहे आता.
त्यांची खूपच काळजी वाटते. सारखं सारखं उपोषण करून त्यांच्या किडनीला सूज आली. त्यांची तब्येत खूपच नाजूक झाली आहे. सरकारने आता आरक्षण द्यायला हवं.
पप्पांना मला हेच सांगायचं आहे की आम्ही आहोत तुमच्या पाठीशी.
तुम्ही उपोषण करताना काळजी घ्या आणि समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय मागे हटू नका.
जेलात राहून बेसन भाकर खाऊन आलेल्या येडपटाला सांगा जरा, गाव पातळीवर सगळे बांधव आम्ही एकच आहे, आमच्यात भांडणं लावू नको म्हणाव. आता काय नवीन हातपाय तोडायची भाषा चालली. अरे येडपटा, तो माझ्या सावलीवर जरी पाय ठेवला ना.